अरुणाचल प्रदेशचे सरकारी चिन्ह. या चिन्हात कोंबडी आणि दाफाबुमच्या शिखरामध्ये बैलाच्या डोक्यावर सूर्य उगवताना दर्शविले आहे, ज्याचा शिखर भारताच्या चिन्हाने बनवला आहे आणि त्याला दोन हॉर्नबिलांनी आधार दिला आहे. पर्वत आणि सूर्योदय हे राज्याच्या नावाचा संदर्भ देतात, ज्याचा अर्थ पहाटेच्या प्रकाशात उजळलेल्या पर्वताची भूमी असा होतो. राज्यगीत अरुणाचल हमारा. हे गीत भूपेन हजारिका यांनी लिहिले आणि संगीतबद्ध केले होते आणि ते एकोणीसशे सत्याहत्तरच्या मेरा धरम मेरी माँ या चित्रपटात पहिल्यांदा दिसले होते. राज्य प्राणी गायल. गायल, ज्याला ड्रंक बैल किंवा मिथुन म्हणूनही ओळखले जाते, हे ईशान्य भारत, बांगलादेश, म्यानमार आणि चीनमधील युनान येथे आढळणारे एक मोठे पाळीव प्राणी आहे. राज्य पक्षी हॉर्नबिल. हा भारतीय उपखंड आणि आग्नेय आशियामध्ये आढळतो. हा प्रामुख्याने फळभक्षी आहे, परंतु लहान सस्तन प्राणी, सरपटणारे प्राणी आणि पक्षी यांची देखील शिकार करतो. दोन हजार अठरा पासून I U C N red लिस्टमध्ये याला असुरक्षित म्हणून सूचीबद्ध केले गेले आहे. राज्य मासा महाशीर. हा मासा व्हिएतनाम, चीन, Laos, Cambodia, Thailand, Malaysia, Brunei, Indonesia, Bharat, Nepal, Bhutan, Bangladesh, Sri Lanka, Pakistan आणि अफगाणिस्तानमध्ये आढळतो. राज्य फूल फॉक्सटेल ऑर्किड किंवा कोपोफूल. यामध्ये शंभरपेक्षा जास्त गुलाबी ठिपके असलेली पांढरी फुले असतात. ही फुले हिवाळ्यात आणि वसंत ऋतूच्या सुरुवातीला येतात. राज्यवृक्ष गुर्जन. हा वृक्ष चीन, Vietnam, Philippines, Laos, Cambodia, Malaysia, Indonesia, Myanmar आणि भारत येथे आढळतो. भारतात याच्या लाकडाचा वापर प्लायवूड आणि विविध कंटेनर बनवण्यासाठी केला जातो. राज्य नृत्य पोनुंग. हे भारतातील अरुणाचल प्रदेशातील आदिवासी समुदायाद्वारे सादर केले जाणारे एक उत्साही कापणी नृत्य आहे, जे चांगले पीक आणि समृद्धी आणते असे मानले जाते.